असं म्हणजे आदिवासी लोकांनी जो आंदोलन छेडलेलं आहे त्याच्यावरती मी वसईवरून रुबीना मुल्ला.
हे बघा, हे बघा, घराची कशी हालत, आम्ही माझी मुलगी आणि मी आम्ही कशी राहतो आणि हे बघा कशी सगळं.
पण मोदीने तुमचं घरकुलचं तर केलेलं आहे ना, म्हणजे
हो, कुठे दिसते घरकुलाचे बघा काय केलंय.
त्याच्यामध्ये कसा माणूस राहणार?
हे बघा सगळं.
इथे साहेब हे बघून घ्या, ही
हे बघा, हे बघा असे राहतो. आणि मी एक हार्ट पेशंट आहे.
अशी घरं आहेत त्यांची.
माझ्या मुलीचे काय 5-6 हजार येतात, त्याच्यात 2,500 माझे दर महिन्याला औषधाला जातात. त्याच्यात आमचे तर आम्ही घर काय करणार?
तुम्ही हार्ट पेशंट आहात
हार्ट पेशंट मी काहीच वजन 1 किलोची वस्तू पण उचलू शकत नाही.
आणि तुम्ही दोघीच राहतात घरात.
दोघीच, मुलगी आणि मी. हा, अशी आहे.
ही तुमच्या घराची अशी ही कंडिशन आहे.
आणि माझी मुलगी 6,000 पगार कमावते, त्याच्यात 2,500 माझ्या औषधाला जातात दर महिन्याला.
इकडे बघ,
मग तर आम्ही काय करणार का? हे घर काय कसं सुधरवणार आणि कसं काय परत कधी?
ही बघा कशी काही येते.
मग अशी आमची आहे.
ज्या काही योजना बनवल्यात त्या फक्त कागदी घोडे नाचवलेले आहेत, प्रत्यक्ष आदिवासींना काहीच मिळालेलं नाही आणि प्रत्यक्ष त्याचा कुठल्याही प्रकारचा आदिवासी लोकांना लाभ झालेला नाही.
काहीच आम्हाला हा कायच नाही.
ही अशी प्रकारची ही अशी घरं, ह्याच्यात तर कुत्रे पण नसतील राहत शेठ लोकांचे, जे राजकीय लोक आहेत त्यांचे कुत्रे पण राहत नसतील अशा घरात.
मग मग असं
आणि माणसांना इथे राहायला लागते, आमच्या घरात लाईट नाही आणि ही घरं एकदा तोडलेली पण.
मग कसं तरी कर्ज करून केलेलं ते पण सगळं कोसळत चाललंय. आता काय करणार?
आणि ग्रामपंचायत ह्याचा टॅक्स घेते, घरपट्टी घेते.
तुमचं नाव काय आहे?
मालती मोरे, लहू मोरे.
मालती लहू मोरे.
हे कुणाचं आहे घर?
सरिता
पोरांना इकडे इकडे त्यांना जरा.
समेळपाडा सतपाळपाड्यामध्ये खऱ्या अर्थाने घरकुल योजना राबवलेली आहे. ही घराची आज हालत आहे.
मोदी सरकारने ही अशी आम्हाला घरं बांधून दिलेली आहेत.
बघा काय.
हे बघा इथे, हे बघा काय आहे ते, हे बघा पूर्ण अख्खं कोसळलेलं आहे.
आणि मतदान करा, काय करायचं?
आज आम्ही सतपाडा समेळपाडा आदिवासी पाड्या यामध्ये आलेलो आहोत. इथे मी आता शेरूशिया म्हणजे शेरू वाघ याच्याशी आपण त्याचे मत जाणून घेणार आहोत.
मी आदिवासी एकजूट संघटनेचा संस्थापक व अध्यक्ष. आम्हाला जी संघटना तयार करायची जी गरज लागली ते आमचे आदिवासी कष्टकरी शेतकरी शेतमजूर कामगार लोक जी वाडीमध्ये राहून मजुरी करतात आणि त्यांना मजुरीसुद्धा आता कमी आहे आणि त्यांचे जे काय प्रश्न आहेत ते जे राजकीय लोक आहेत ती लोक त्याच्यावर लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात.
तुमचा आज आदिवासी एकजूट संघटनेचा बहिष्कार आंदोलन जो छेडलेला आहे तो नक्की कसला, म्हणजे कोणत्या संदर्भात आहे? बहिष्काराची जी चर्चा गाजत आहे ती कशाबद्दल आहे? म्हणजे
मॅडम, आम्ही वारंवार काँग्रेस असो, BJP असो, शिवसेना असो, बहुजन विकास आघाडी असो, ह्यांना मतदान करतो आणि मतदान करून सुद्धा जे आमचे प्रश्न आहेत ते प्रलंबित आहेत आणि त्या प्रश्नावर आम्हाला वारंवार मोर्चे काढावे लागतात, आंदोलनं करावी लागतात. जर आम्हाला वारंवार मोर्चेच काढून आणि आंदोलनच करून प्रश्न सोडवायचे असतील तर मतदान करून काय फायदा? ह्यामुळे आम्ही ठराव घेतला का आता मतदान करायचंच नाही, बहिष्कार आंदोलन उभं करायचं.
मग तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत बहिष्कार टाकणार, मग विधानसभेची येणार, मग त्यानंतर महानगरपालिकेची येणार, मग तुम्ही किती असं बहिष्कार टाकणार? म्हणजे
आता मॅडम आमच्या जवळ लोक कमीत कमी 10-12 हजार असतील मतदार, पण येत्या 6-7 महिने राहिले असतील विधानसभेच्या म्हणजे निवडणुकीला, तिथपर्यंत आम्ही प्रचार करू आणि अजून डबल टिब्बल लोक जमा करू आणि अजून संघटना वाढवू. त्यानंतर आम्ही आमचा उमेदवार उभा करू.
पालघर जिल्ह्यामध्ये तुमचे किती मतदार आहेत?
आताच्या 13-14 हजार असतील मतदार, पण आम्ही जे इलेक्शन यायला लागले, आता मतदान यायला लागले लोकसभेचं, तिथपर्यंत 10-12 दिवस जे काय राहिले तिथपर्यंत अजून आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करू.
मी काय सांगते, लोकसभेच्या निवडणुकीवर जर तुम्ही बहिष्कार टाकणार मग तुम्ही तुमची कामं कशी करून घेणार?
आम्ही मोर्चा आंदोलनच करू. आता पण मॅडम आम्हाला मोर्चा आंदोलनच करून कामं करावी लागतात आणि पुढे सुद्धा आम्ही तसंच करू. हे आचारसंहिता संपल्यानंतर आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढू. गेल्या 7 मार्चला आम्ही पंचायत समितीवर मोर्चा काढलेला आमच्या मागण्यांसंदर्भात आणि आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आणि सांगितलेलं का तुम्ही त्या गटविकास अधिकारी साहेबांनी आम्हाला सांगितलेलं का 7 का 8 दिवसाच्या आत तुम्हाला आम्ही लेखी पत्र देऊ, जे काय असेल ते आश्वासन देऊ. परंतु त्याने आमच्यावर दुर्लक्ष केलं. आजपर्यंत त्याला महिना झाला पण आमच्यावर काहीच लक्ष दिलेलं नाही, आमच्या मागण्या कुठल्याही प्रकारचे मान्य झालेल्या नाहीत आणि त्यामुळे आम्ही आता हे करणार, जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करू आणि ह्या ग्रामपंचायत विरुद्ध, पंचायत समिती विरुद्ध ह्यांना निलंबित करण्याची मागणी करू.
बाकीच्या ज्या आदिवासी संघटना आहेत त्या तुम्हाला पाठिंबा देतात का?
नाही.
हे बहिष्कार करून म्हणजे नेत्यांवर काही फरक पडेल का असं वाटतं तुम्हाला?
नाही, बहिष्कार जर केला तर आम्ही असं नाही सांगत का काँग्रेसला मतदान करू का BJPला करू, कोणालाच नाही करणार. आणि त्यांना यायचं ते येऊन दे, पण आमची जी लोकं आहेत त्या लोकांची आम्ही मोर्चे काढून आंदोलनं करून कामं केलेली आहेत, मग आमची फुकटची मतं ह्यांना का द्यायची? मग त्याकरता आम्ही बहिष्कार आंदोलन हे तयार केलं.
तुमचा आदिवासी एकजूट संघटनेचा बहिष्कार आंदोलन असाच खंबीर राहील की अर्ध्यातच माघार घ्याल?
नाही, आम्ही मॅडम ते इतरांसारखे नाही का एक बाजूने सरकारला मतदान करायचं BJP सरकारला आणि दुसऱ्या बाजूने जेव्हा सत्तेत येतात ती संघटना वाढवण्याकरता आणि लोक एकत्र करण्याकरता त्यांच्या फक्त हौशेला आणि मजेला काही लोक मोर्चे काढतात आणि आंदोलन करतात. ते एका बाजूने BJP सरकारला मतदान करायचं आणि त्यांच्या विरुद्ध नंतर मोर्चे काढायचे, म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. त्याच्यातलं आम्ही काय करणार नाही, आमचं जे होईल ते होईल, आम्ही शेवटपर्यंत हे बहिष्कार आंदोलन करणार. मग आमच्यावर केसेस होऊन दे, आम्हाला जेलमध्ये टाकू दे, काय व्हायचं ते होऊन दे.
तुम्ही मॅडम काय बोलणार? ताई जरा त्यांच्या हातात द्या.
आम्ही एवढे वर्ष झाले आम्ही मतदान करतो, पण आमच्या गावात काहीच सुधारणा नाही झालेली आहे, म्हणून आम्ही पुढे बहिष्कार करणार आहेत आता.
मोदी सरकार म्हणजे बीजेपी सरकार सांगते की गॅस, घरकुल ह्या सगळ्या सुविधा तुम्हाला करून दिलेल्या आहेत, त्या खरोखर तुमच्यापर्यंत पोहोचल्यात का?
हां हां, नाही, आमच्यापर्यंत काहीच एक पण सुविधा पोचलेली नाही आहे.
मग त्या सुखसुविधा तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीये.
काहीच नाही, काहीच नाही पोचलेले.
काही लोकांनी आमच्या शौचालय बांधले आहेत ते स्वतःच्या खर्चाने बांधलेले आहेत. काही लोकांनी आमच्या जे शौचालय बांधलेले आहेत ते स्वतःच्या खर्चाने बांधले आहेत. आणि काही लोकांना बीजेपी सरकारने जे शौचालय बांधून दिले आहेत ती महागाई किती केलंय. पोटात जर नसेल तर शौचालयामध्ये जाणार काय करायला? आणि गॅसच्या टाक्या जे जे बीजेपीचे खरोखर जे दिल्यात ना सुविधा, काही दिल्यात असं नाही सांगत का नाही दिल्यात, पण जे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत त्यांचे मतदार आहेत त्यांनाच त्या सुविधा दिलेल्या आहेत, त्यांनाच शौचालय बांधून दिल्यात, त्यांनाच गॅस दिलेले आहेत.
तुम्ही बहिष्कार घातला तरी मतदार हा होणारच, मग सरकार कुणाचं येणार काय वाटतं तुम्हाला?
कोणाचं तरी येऊन दे. आता मला तर असं वाटतं का बीजेपीचं येईल, कारण की केंद्रापासून ते ग्रामपंचायतपर्यंत बीजेपीची सत्ता आहे आणि ती लोक जी EVM machine आहे त्याच्यामध्ये काहीतरी गोलमाल करणार आणि बीजेपीची सत्ता येणार. अब की बार बीजेपी सरकार चले जाओ, बीजेपी सरकार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा अधिकार बळकावणारे बीजेपी सरकारवर धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा,
नाहीतर बहिष्कार आंदोलनाला पुढे आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
अरे कोण म्हणतोय करणार नाही,
घेतल्याशिवाय जाणार
कोण म्हणतोय करणार नाही.
घेतल्याशिवाय जाणार नाही.